आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. निराधार योजनेचे दिव्यांग लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्यापासून 2500 रुपये मानधन मिळणार. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ झालेली आहे. दिव्यांग उद्योग समूह आणि सामाजिक संघटनांसह विविध दिव्यांग संघटना आणि स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी आणि पाठपुरावा करण्यात आला. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन तरतुदीमधून करण्यात येणार आहे. सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्याची वाढ योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता रुपये 2500 करण्यास अर्थसहाय्य रुपये 1500वरून मिळाल्यानुसार निर्णय घेण्यात शासनाकडून मान्यता देण्यात येईल आणि रुपये 2500 एवढे आलं आहे. त्यानुसार संजय गांधी योजना विशेष सहाय्य ऑक्टोबर 2025पासून निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना लागू राहील. त्या अनुषंगाने सदरहू श्रावणबाळ सेवा राज्य अर्थसहाय्याचे वितरण माहिती अधिकृत GRच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आलेली आहे, अशी माहिती दिव्यांग उद्योग समूहाचे राज्य अध्यक्ष तानाजी घोडके यांनी दिव्यांगांना दिलेली आहे. तसेच सर्व दिव्यांग बांधवांनी UDIDAIला KYC करून घ्यावी असे आवाहन करण्यात आलं आहे.